गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या चरणी वंदन करून, दत्तगुरूंच्या चरणी वंदन करून लाईव्ह सेशनला सुरुवात करत आहोत. भाविक भक्तांनो, चॅनल जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडत असल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम गणपते नमः. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कलियुगातील इहपरलौकिक कल्याणदायक एकमेव परमश्रेष्ठ सकल विश्वधर्म समावेशक श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक विकास व सेवा मार्गाची जी काही ठळक वैशिष्ट्ये आहेत ती आपण पाहणार आहोत. अध्यात्म मार्ग हा इहपरलौकिकदृष्ट्या जीवनाचा एकमेव अंतिम असा खऱ्या सुखशांतीचा व कल्याणाचा मार्ग असला तरी तरी या कलियुगात भोळ्या भाबड्या अशा सुर सुशिक्षित असो अगर अशिक्षित असो अशा जनतेचा ईश्वरीय श्रद्धेचा गैरलाभ घेऊन त्यांची फसवणूक करणारे अगर चुकीच्या मार्गाने नेणारे अंदाजे नव्वद टक्केच्या वर मार्ग किंवा पंथ व्यक्ती सध्या अस्तित्वात आहेत. यात मतलबी लोकांचाच भरणा भरपूर झालेला आहे. काही आपल्या अहंकाराचे पोषण करण्यातच धन्यता मानणारे आहे. गोष्ट लक्षात घ्या, काही लोक आपल्या अहंकाराचे पोषण करण्यातच धन्यता मानतात. अहंकार नाशासाठीचा प्रयत्न असतो म्हणजे केवळ कर्म करीत राहणे. अहंकारात नाशासाठीचा प्रयत्न असतो म्हणजे केवळ कर्म करीत राहणे. फलांचे सर्वस्व ईश ईश्वरावर सोपवून जीवन जगण्याचा हा मार्ग आहे. अनेक जण सिद्धी प्राप्त करून तथाकथित संत महात्मे हे आपले स्वचाच विस्तार व पोषण करण्यात मग्न आहेत. यामुळे अंशाच्या सानिध्यातील जनता पण चुकीच्या मार्गदर्शनाने अध्यात्माच्या सन्मार्गाला वंचित राहतात. तेव्हा अध्यात्माचा हा सन्मार्ग समजावून सांगण्यासाठीचा हा एक प्रकारे ईश्वरी प्रेरणेने केलेला प्रयत्न आहे.
बहुतांशी जनता केवळ व्यक्तिगत दुःख, अडचणी, गंभीर आजार, मानवी जीवनाविषयी आलेला उबग, जीवनातील भयग्रस्त अवस्था, गंभीर मानसिक अवस्था, प्रापंचिक क्लेश इत्यादी कारणांमुळे ईश्वरी उपासनेकडे वळते. तेव्हा अशा व्यक्तींच्या मानसिक, शारीरिक व आर्थिक इत्यादी संकटांचे निवारण ईश्वरी उपासना मार्गातून करणे हे प्रथम क्रमांकाचे आध्यात्मिक पायाभूत असे कार्य आहे. सकाम उपासनेतून निष्काम उपासनेचा जन्म होतो. उपाशीपोटी शारीरिक अवस्थेने गांजलेल्या अशा जनतेला कीर्तने, प्रवचने, वाऱ्या, भजने इत्यादी उपाय पूर्णतः निष्फल वाटतात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मानवाला ईश्वरी उपासनेचे महात्म्य कळाले तरी तो प्रयत्नांनीही ईश्वरी उपासना मार्गावर वाटचाल करू शकत नाही. कारण जोपर्यंत जीव अनेक प्रकारच्या दूषित छायेच्या आवरणाने ग्रासलेला असतो तोपर्यंत त्याचे प्रयत्न निष्फळ ठरतात. तेव्हा अशा व्यक्तीला त्याच्या मार्गदर्शक कार्यक्रमात ते दोष निवारण्याचे कार्यक्रम अंतर्भूत असावे लागतात व योग्य उपासना मार्गातूनच पीडित व्यक्तीला आर्थिक, मानसिक व शारीरिक स्वास्थ्य लाभतात. तीच व्यक्ती स्वयंप्रेरणेनेच आध्यात्मिक अध्यात्माची पुढील मार्गाची वाटचाल करते. म्हणूनच श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग सर्व आध्यात्मिक क्षेत्रातील एकमेव असा सर्वश्रेष्ठ मार्ग आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. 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 आणि आपल्या कुटुंबावर प्रखर पितृदोष हा असतो. जर पितृदोषाचे निवारण करायचे असेल तर पंचमहायज्ञ घरातील स्त्रीने, घरातील महिलांनी प्रत्येकीने करायचा आहे. पंचमहायज्ञ खूप साधा आणि सोपा आहे. भिंतीच्या कडेने मुंग्यांना साखर टाकणे हे प्रत्येकीला शक्य आहे. पंचमहायज्ञ जर तुम्ही केला तर तुमच्या घरावरील जो काही प्रखर पितृदोष आहे तो कमी होतो, ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या.
दुसरी गोष्ट, तुमच्या घरी अतिथी येतात, पाहुणे येतात, त्यांना चहा बिस्किटे, त्यांना चहा पाणी खाण्याच्या जेवणाच्या स्वरूपात काहीतरी तुम्ही जे काही घरात अवेलेबल आहे त्या गोष्टी त्यांना नक्की देऊ शकतात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. चॅनल जर नवीन असाल, माहिती आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा Anita's Creativity या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. आजकाल मुलं खूप चिडचिड करतात. त्यांचं चिडचिडेपणाचं कारण वाढलेलं आहे, कारण मोबाईल, मोबाईलचा अतिरेक वापर. घराघरात मोबाईलशिवाय मुलं जेवण करत नाही. मोबाईल जर नसला तर मुलांची चिडचिड होते. त्याच्यामुळं पॅरेंट्स पण काय करतात, मोबाईल देऊन टाकतात. हे पण हे पूर्णतः चुकीचं आहे. मोबाईलचा थोडासा अतिरेक कमी करा. बालसंस्कार खूप महत्त्वाचे आहे. लहान मुलांवर जर आत्ताच संस्कार झाले तर आपली पिढी, आपलं आपला युवा घडेल. आपलं भारताचं भविष्य लहान मुलांमध्ये आहे. त्यामुळे आपण मुलांवर कसे संस्कार केले आहे, घरातील स्त्रीची ही जबाबदारी असते. घरातील स्त्री जर शिकली तर ती पूर्ण घराचा उद्धार करते. घरातील जर स्त्री शिकलेली नसली, कारण पूर्णतः स्त्रीवर हे आपलं घर डिपेंड असतं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. चॅनल जर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. नवार्णव मंत्र ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडे विचे. सप्तशतीत नवार्णव मंत्राला फार महत्त्व आहे. हा मंत्र त्रिगुणात्मक शक्तीचे एक रूप आहे. ओम हे विश्वरूप, एम हे कालीची कालिकेचे रूप, ह्रीम हे लक्ष्मीचे रूप आणि क्लीम हे सरस्वतीचे रूप. विचेचा अर्थ नमस्कार असो असा होतो. म्हणजेच मंत्राचा अर्थ महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या तीन गुणांनी युक्त अशा हे चामुंडे तुला माझा नमस्कार असो, असा ह्या नवार्णव मंत्राचा अर्थ आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हा मंत्र त्रिगुणात्मक शक्तीने रूप असल्यामुळेच याच ब्रह्मस्वरूपा शक्तीने सर्व चराचर निर्माण केले. तिचे रक्षणही व लयही तीच करणार आहे. सप्तशतीचा पाठ करण्यापूर्वी व नंतर या मंत्राचा एक माळ जप नक्की करावा. हा मंत्र सर्व मनोकामना पूर्ण करणारा व महान संकटे दूर करणारा आहे. या मंत्राचा रोज नियमाने जप केल्यास साधकाच्या शरीरात जगदंबेचे दिव्य तेज प्रकट होते. लक्षात घ्या, नवार्णव मंत्राचा जर नित्य जप केला तर आई जगदंबेचे दिव्य तेज हे साधकाच्या शरीरात प्रकट होते. ते तेज त्याच्या शरीरावर व डोळ्यांत स्पष्ट दिसते. हा मंत्र रोज एकशे आठ जप साधकाने अवश्य करा. नवार्णव मंत्राचा जप एकशे आठ नक्कीच करा. आपल्या कुलदेवीची आपल्यावर कृपादृष्टी असते.
त्यायोगे त्याची आध्यात्मिक उन्नती तर होईलच, परंतु त्याची व्यावहारिक संकटे ही श्री जगदंबेच्या कृपेने दूर होतील. त्याची त्या व्यक्तीची आध्यात्मिक प्रगती ही होईलच, परंतु त्याचे जे काही व्यावहारिक संकटे आहेत, त्याच्या जीवनात जे काही संकटे आहेत ते सुद्धा जगदंबेच्या कृपेने दूर होतील. सध्या आपल्या राष्ट्राला दैवी शक्तीची जोड हवी आहे. ती संपादन करण्यासाठी प्रत्येक हिंदू धार्मिकाने या मंत्राचा नित्य जप करून स्वतः शक्तिशाली बनावे, म्हणजे पर्यायाने राष्ट्र ही शक्तिशाली बनेल. हा नऊ अक्षरी मंत्र असल्याने त्याचा नऊ लक्ष जप केल्यास हा सिद्ध होऊन साधकाला इतर लोकांची दुःखे दूर करता येतात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अगा नवार्णव मंत्रात खूप ताकद आहे. ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र साधकाने नित्य रोज सेवेत घ्यावा. रोज एकशे आठ तरी जपावा. ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चॅनल जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. आणि तुम्ही ज्या काही गोष्टी करतायत ना, सेवा करत असाल किंवा जे काही गोष्टी करतात, कोणतीही गोष्ट करत असाल, अगदी मनापासून करा, अगदी मनापासून. त्या गोष्टीचं फळ नक्की मिळणार ही गोष्ट लक्षात घ्या. गोष्टी करायच्या म्हणून करा नका, फक्त करायच्या म्हणून जर केलं तर त्याचं फळ मिळणार नाही. कोणतीही करत असाल, देवपूजा करत असाल, नामस्मरण करत असाल, सेवा करत असाल, कोणतीही गोष्ट करा, परंतु करत असताना ते मनापासून करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. Anita's Creativity या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला आता खूप सारे चेंजेस असे पाहायला मिळतील. ॲक्च्युली मी फर्स्टली काय करायचे, जे काही व्हिडिओ असतील ते रेकॉर्डेड स्वरूपात बनवायचे. आता तुम्हाला Anita's Creativity ह्या चॅनलचा तुम्हाला पूर्णतः चेंज झालेला दिसेल आणि त्यामुळे जास्तीत जास्त भाविकांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
पंचमहायज्ञ करणं सर्वांनाही शक्य आहे. तुम्हाला पंचमहायज्ञ जर माहीत नसेल तर तुम्ही नक्की कमेंट करू शकतात. मला नाही वाटत पंचमहायज्ञ हा असा कुठला सेवेकरी असेल की त्याला माहीत नसेल. पंचमहायज्ञावर हवं तर मी एक व्हिडिओ बनवल, एक व्हिडिओ तयार करल आणि तो पोस्ट करल. पंचमहायज्ञ केल्याने आपल्या घरावरील जो काही प्रखर पितृदोष आहे ना तो कमी होतो. त्यामुळे जास्तीत जास्त घरातील स्त्रियांनी तरी ॲटलिस्ट पंचमहायज्ञ नक्की करायचा. त्यांनी आपल्या घरावर जो काही दोष असतो, कुठलाही दोष असो, तो कमी होतो हळूहळू. एकदम कमी नाही होणार, पण तो हळूहळू नक्कीच कमी होतो. ही गोष्ट लक्षात घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चॅनल जर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करा. Shri Swami Samarth. Excuse me. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. देहि सौभाग्यम आरोग्यम देहि मे परम सुखम रूपम देहि जयम देहि यशो देहि दिशो जहि सर्वबाधा प्रशमनं त्रैलोक्यासाखिलेश्वरी एवमेव त्वया कार्यमस्मत् व्याधि विनाशनं पुत्रं देहि धनं देहि सर्वकामच्च देहि मे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. आई भगवतीच्या चरणी वंदन करून झालेली सेवा आईच्या चरणी समर्पित करते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जास्तीत जास्त भाविकांनी एक्सक्यूज मी लाईव्ह येण्याचा प्रयत्न करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. एक पंचमहायज्ञाचा आणि एक जे काही आपलं यूट्यूब चॅनल असताना त्याला किती प्रॉब्लेम्स फेस करावं लागतात, तुम्ही कसं सर्वाईव्ह करू शकतात, हा एक मी व्हिडिओ बनवल. मला जे काही प्रॉब्लेम्स आले, मी ज्यांना काही फेस केलं, तो एक बनवल. त्याच्यामुळे नक्कीच Anita's Creativity ह्या चॅनलवर कनेक्टेड राहा. व्हिडिओवर अपलोड झाल्या झाल्या व्हिडिओ बघत चला. जास्तीत जास्त भाविकांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ.
आणि तुम्हाला असा कुठला टॉपिक आहे की तुम्हाला त्या टॉपिकविषयी माहिती ऐकायची, नक्कीच सांगा. त्या टॉपिकवर नक्कीच व्हिडिओ हा बनवला जाईल. पण एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, दैनंदिन जीवन जगत असताना तुम्ही नामस्मरण करायला विसरू नका. ठीक आहे, तुमचं नित्याची जी काही कामे आहेत, तुमचं डेली वर्क आहे ते करतातच, पण डेली वर्क करत असताना तुम्ही नामस्मरण हे कधीच विसरू नका. Because नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे. नामस्मरणामध्ये खूप अशी ताकद आहे. नामस्मरणामध्ये खूप अशी ताकद आहे. फक्त आणि फक्त नामस्मरणाच्या जोरावर खूप गोष्टी पॉसिबल होतात. आणि आपली will power खूप स्ट्रॉंग ठेवा. आपली जी काही इच्छाशक्ती आहे ना, खूप स्ट्रॉंग ठेवा. आपण एखादी गोष्ट ठरवली, ओनली अँड ओनली फक्त विल पॉवरच्या जोरावर ती गोष्ट होऊ शकते. इच्छाशक्ती इतकी जास्तीत जास्त महिलांमध्ये ही will power जी काय आहे ना, इच्छाशक्ती खूप असते ॲज पर the men's. वुमन्समध्ये खूप इच्छाशक्ती असते, प्रचंड इच्छाशक्ती असते. तिने जर एखादी गोष्ट करायची ठरवली ना, ती पूर्णतःच करतेच, फक्त आणि फक्त तिच्या इच्छाशक्तीच्या जोरावर. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. पण गोष्टी करत असताना कुठल्या करायच्या आहे, चांगल्या करायच्या, वाईट करायचा, आपण आपली सतसत विवेक बुद्धी जागृत ठेवून आपल्याला कळतं कुठल्या चांगल्या आहे आणि कुठल्या वाईट आहेत. एखादी गोष्ट ठरवली तर ती आपण फक्त आणि फक्त आपली जी काही इच्छाशक्ती आहे ती इच्छाशक्तीच्या जोरावर आपण करू शकतो. ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच Anita's Creativity या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडत असल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त भाविकांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आणि कमेंट्स करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. झालेली सेवा स्वामींच्या चरणी समर्पित करते आणि इथेच सेवेला पूर्णविराम देते.